नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर 24 सप्टेंबर ची खुशखबर, दिवाळीच्या सुट्टी जाहीर, परीक्षा वेळापत्रक जाहीर, 2025-26 चे नियोजन जाहीर. या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे वर्ष 2025-26 सत्रातील दिवाळी सुट्ट्या, उन्हाळ्याची सुट्टी आणि सार्वजनिक सुट्टी आणि प्रथम सत्र व द्वितीय सत्र परीक्षेचे नियोजन जाहीर करण्यात आले आहे. चला तर सुट्ट्या आणि परीक्षेच्या संदर्भातील संपूर्ण नियोजन या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका, त्याचबरोबर लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. दिवाळीला एक महिना बाकी आहे, यामुळे यंदा दिवाळीमध्ये किती सुट्ट्या मिळणार आहेत याची पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता आहे आणि त्या संदर्भाने शिक्षण विभागाने यंदाच्या दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये एक मोठी घोषणा केली आहे. यावर्षी शालेय विद्यार्थ्यांना दिवाळीमध्ये 12 दिवसाच्या सुट्ट्या मिळण्याची शक्यता आहे. यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांना आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तर दरवर्षीपेक्षा कमी सुट्ट्या देण्यात आल्याने काही प्रमाणात नाराजी सुद्धा व्यक्त केली जात आहे. कारण याआधी आपण दिवाळीच्या सुट्ट्या ह्या 21 दिवसाच्या म्हणजे 3 आठवड्याच्याच असायच्या आणि 3 आठवडे दिल्या जात होत्या. यंदा 12 दिवस दिवाळीच्या सुट्ट्या असणार आहे. यंदा दिवाळीची सुट्टी 16 ते 27 ऑक्टोबर पर्यंत दिवाळीची सुट्टी देण्यात आली आहे. पहिल्या सत्रातील परीक्षा दिवाळी आधी घेण्यात येणार आहे, तर दुसऱ्या सत्रातील परीक्षा उन्हाळीच्या सुट्ट्याच्या आधी होणार आहे. 15 एप्रिल आणि दुसऱ्या सत्रातील परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे 15 एप्रिल अगोदर दुसऱ्या सत्रातील परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आहे. चालू वर्ष 2025-26 मधील शाळांच्या सुट्ट्यांचे नियोजन करण्यात आले आहे आणि संपूर्ण शैक्षणिक वर्षात 29 दिवस सुट्ट्या देण्यात आल्या आहेत आणि यामध्ये रविवारचा देखील उल्लेख समावेश आहे. यातील 12 सुट्ट्या दिवाळीच्या असणार आहेत. शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या सुट्ट्यांच्या यादीमध्ये 53 सुट्ट्या रविवारच्या असतील. 67 सुट्ट्या ह्या उत्सवानिमित्त देण्यात येणार आहे. यामुळे शैक्षणिक सत्रामध्ये एकूण कामकाज हे 220 दिवस अध्यापनाचे कामकाज असणार आहे. याशिवाय उन्हाळ्याच्या सुट्ट्या देखील किती दिवस असतील हे देखील निश्चित करण्यात आले आहे. एक शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर जवळपास 44 दिवस उन्हाळ्याच्या सुट्ट्या असणार आहे. याआधी एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यात पहिली ते नववीच्या परीक्षा घेतल्या जात होत्या. आता त्या परीक्षा 8 ते 25 एप्रिल पर्यंत घेण्याचा आदेश देण्यात आला आहे. त्यामुळे 25 एप्रिल ते 14 जून या कालावधीत शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या असणार आहेत. आणि याची आपण थोडक्यात अगदी शॉर्ट संदर्भ पाहूया, थोडक्यात माहिती पाहूया. दिवाळीची सुट्टी 16 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर 12 दिवस असणार आहे. उन्हाळ्याची सुट्टी 25 एप्रिल ते 14 जून पर्यंत 44 दिवस असणार आहे. रविवारची सुट्टी 53 दिवस असणार आहे. सण आणि उत्सव सुट्ट्या 67 दिवस असणार आहेत. पहिल्या सत्रातील परीक्षा दिवाळी सुट्टीपूर्वी होणार आहेत. द्वितीय सत्रातील परीक्षा 8 ते 25 एप्रिल पर्यंत होणार आहेत. आणि अशा प्रकारे संपूर्ण वर्षाचे नियोजन दिले आहेत. सदरील कृपया आपण याची नोंद घ्यावी. सदरील सुट्ट्यांमध्ये त्या त्या विभागानुसार थोडाफार बदल होण्याची शक्यता असू शकते किंवा होऊ शकते. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.